आदरणीय शरद पवार साहेबांची सभा झाली. आमच्या मित्रांनी त्यांनी फार जोराने भाषण केलं. त्यांनी काय सांगितलं की मी मोठमोठे उद्योग आणणार आहे मतदारसंघात. अहो, आमच्या काळात सुतगिरणी आणली आम्ही. यांचा प्लायवूडला पैसा पवार साहेबांनी शेवटपर्यंत दिला नव्हता, मी पैसा दिला म्हणून प्लायवूड उभं राहिलं. त्या प्लायवूडची वाट लावून टाकली. प्लायवूडमध्ये लागलेले दोन तीनशे पोरं बेकार करून टाकले. ग्लोबलचा विषय घ्या, ग्लोबलमध्ये ज्या ज्या लोकांच्या नावावर कर्ज घेतलं मशीनवर यांनी, ते लोक आज व्यापारी हवालदिल झाले. नंतर तुम्ही बाराशिवचं काय केलं यांनी? त्याच्यानंतर यांनी लीज लीजवर घेतलं पुणेला, नंतर विकून टाकलं आणि घेतलं कुणी? स्वतःच्याच कंपनीनं. आता मुलगा तिथं कारभार बघतो. त्या बाराशिवमध्ये त्या काळात आम्ही जवळजवळ तीनशे चारशे मुलं लावले ते कर्मचारी यांनी सगळे काढून टाकले. एकीकडे सांगतात मी उद्योग आणणार आहे, पण मतदारसंघात आलेले उद्योग यांनी सगळेच बंद करून टाकले.